हे सोलापूरचं मशीन आहे. मी सोलापूरहून आणलेलं आहे आणि हे मी एक रील्स पाहिली होती यांची सोलापूरची, त्याच्यावरून मी ते आणलेलं आहे आणि त्याचा खर्च साधारण 1 लाख रुपये आहे. त्याच्यामुळे मजुरांची खूप मोठी बचत होते, कारण दोन लोक त्याला हँडल करू शकतात आणि दिवसातून तुमची कशीही 20 एक बिघेची फवारणी होऊ शकते.
होऊ शकते. म्हणजे सध्याच्या शेतकऱ्यांना जे मजूर टंचाई आहे, मजुरांची वाट पाहावी लागते आणि
ती पाहण्याची आवश्यकता नाही. याच्यामुळे औषधीचीही बचत होते आणि वेळेचीही बचत होते.
वेळेचीही बचत होते. एका म्हणजे जर एक मग
एका वेळेस हे साधारण 5 नळ्या म्हणजे साधारण 25 फूट अंतर घेऊन चालतं.
25 फूट.
हां.
म्हणजे आपण जर मजुरांचे जर विचार केला तर मजूर फक्त दोन
हां, एक ऑपरेटर लागतो आणि एक पाणी वाहून त्याच्याजवळ आणणारा लागतो, कारण त्याला स्वतः पाणी ओढून घेतं ते, फक्त तिथे जवळ पाणी पाहिजे त्याच्या.
जोड पाहिजे. म्हणजे आता जे आपलं शेतकरी मजुरांच्या भरोशावर शेती करत होते, म्हणजे आता तांत्रिकी कडे आपण
वळायला काही हरकत नाही.
वळायला काही हरकत नाही.
आणि हां, हे मागच्या वर्षीच आणलेलं होतं मी, याचे रिझल्ट बऱ्यापैकी आहे.
हां हां हां. अच्छा.
मोठ्या हरभऱ्यात तर खूप चांगला आहे, कारण एकदम युनिफॉर्म स्प्रे बसतो.
बरोबर.
मजुरांकडून काहीतरी सुटतं, याच्यात काहीच सुटत नाही.
काही सुटत नाही. बरं, या ही जे आपल्या याच्या संदर्भात कोणी आपल्याला मार्गदर्शन वगैरे केलं?
नाही, मी फक्त रील्स पाहिली त्यांची आणि रील्स नंतर मी ते घेऊन आलो होतो सोलापूरवरून.
हां. घेऊन आले. कृषी विभागाकडनं काही मार्गदर्शन?
हा, महाजन साहेब आले होते, त्यांनी सांगितलं होतं की स्प्रे मशीन आहे आणि मला असंही माझा शेती जास्त असल्यामुळे माणसांची खूप मोठी टंचाई आहे.
हां हां. बरं. अच्छा.
त्यामुळे महाजन साहेब मला एक दोन वेळेस बोलले की तसं मशीन आहे,
आता शेतकऱ्यांना म्हणजे मजुरांच्या भरोश्यावर न राहता कुठलं म्हणजे यांत्रिकी शेतीकडे वळलं पाहिजे.
यांत्रिकीकडे वळलं पाहिजे.
वळलं पाहिजे.